मित्रांनो, सिडकोने नवी मुंबईतील तळोजा, द्रोणागिरी, कळंबोली, खारघर आणि घनसोली या प्रमुख 5 नोडमध्ये जवळपास 4508 सदनिकांची विक्री योजना जाहीर केलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत जर तुम्हाला घरांसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला घरांसाठी अर्ज करताना तुम्हाला स्वतः ज्या ठिकाणी तुम्हाला घर हवे त्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला हवे असलेले घर ज्या लोकेशनला पाहिजे, ज्या ठिकाणी पाहिजे ते घर तुम्ही सिलेक्ट करू शकता. आणि सिडकोच्या या प्राईम लोकेशनला असलेल्या 4508 घरांची विक्री First Come First Serve म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर जाहीर करण्यात आलेले आहे. आणि संपूर्ण घरे तळोजा, द्रोणागिरी, कळंबोली, खारघर आणि घनसोली या उत्तम ठिकाणी प्राईम लोकेशनला असलेली घरं असणार आहेत. आणि संपूर्ण 4508 घरे या योजनेअंतर्गत जी समाविष्ट केलेली घरे आहेत ती संपूर्ण घरे ही रेडी टू मूव्ह असणार आहेत, म्हणजे पूर्णपणे घरे तयार असणार आहेत. या घरांसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात 22 नोव्हेंबर 2025 सायंकाळी 4 वाजल्यापासून सुरू होणार आहे. तर सिडकोच्या या प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर जाहीर झालेल्या 4508 घरांच्या सोडतीची संपूर्ण सविस्तर माहिती तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता. तर या व्हिडिओची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. तर त्या व्हिडिओच्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही या योजनेची संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर या सिडकोच्या 4508 घरांसाठी जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी सिडकोने नवीन वेबसाईट सुरू केली आहे. तर सिडकोने जाहीर केलेल्या First Come First Serve या योजनेअंतर्गत जी 4508 घरे आहेत त्या घरांसाठी अर्ज करण्यासाठी तुम्हाला सिडकोच्या cidcofcfs.cidcoindia.com याच ऑफिशियल वेबसाईटवरती यायचंय. तर या वेबसाईटची लिंक तुम्ही बघा पाहू शकता या प्रकारे आणि वेबसाईटचा असा इंटरफेस असणार आहे. संपूर्ण नवीन वेबसाईट आहे. जी रेग्युलर लॉटरी येते त्या लॉटरीपेक्षा ही वेगळी वेबसाईट तयार केलेली आहे. वेबसाईटची लिंक तुम्ही व्यवस्थित पहा आणि ह्या वेबसाईटची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईल. तुम्ही डायरेक्ट त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या वेबसाईटवरती येऊ शकता. कारण बरेचसे फेक वेबसाईट वगैरे येतात तर त्या वेबसाईटवरती तुम्ही क्लिक करू नका. तर हीच ऑफिशियल वेबसाईट आहे, याच वेबसाईटवरती तुम्ही लिंकवरती क्लिक करा आणि याच ऑफिशियल वेबसाईटवरून तुम्हाला अर्ज करायचा आहे. वेबसाईटचा संपूर्ण इंटरफेस बघा असा दिसणार आहे. या लॉटरीसाठी ऍप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला 4 स्टेप फॉलो करायचे आहेत. म्हणजे पहिलं रजिस्ट्रेशन करायचं आहे. वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी रजिस्टर इयरचा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करून तुम्ही रजिस्ट्रेशन करायचंय म्हणजे नोंदणी करायची आहे. त्याच्यानंतर लॉटरीसाठी ऍप्लिकेशन करायचे आणि लॉटरीसाठी ऍप्लिकेशन करण्यासाठी तुमचा ID proof, income certificate, domicile certificate जी काही डॉक्युमेंट्स लागतील ती डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. त्यानंतर पेमेंट करायचं आहे आणि तुमचं ऍप्लिकेशन सबमिट करायचं आहे. तर सिडकोच्या First Come First Serve या योजनेअंतर्गत असणाऱ्या घरांसाठी अर्ज करण्यासाठी सिडकोने ऑफिशियल वेबसाईट लॉन्च केली आहे. तर या वेबसाईटची लिंक व्यवस्थित चेक करा आणि याच वेबसाईटवरून तुम्ही या लॉटरीसाठी अप्लाय करा. तर मित्रांनो, ही होती छोटीशी अपडेट. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.